रोज रोज नाश्त्याला नवीन काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, त्याचबरोबर ते पौष्टिकही असलं पाहिजे. तर आज आपण पौष्टिक असे नाश्त्याचे 3 प्रकार बघणार आहोत. आज आपण नाश्त्याचे प्रकार मुगाच्या डाळीपासून बनवणार आहोत. मुगाची डाळ म्हटलं तर अगदी पौष्टिक आहे, त्याचबरोबर हे नाश्त्याचे प्रकार अगदी कमी वेळात बनवून तयार होतात. आज आपण मुगाच्या डाळीचा ढोकळा, त्याचबरोबर मुगाच्या डाळीचे आप्पे आणि मुगाच्या डाळीपासून कुरकुरीत भजी कशी बनवायची हे बघणार आहोत. ह्या तीनही रेसिपी अगदी कमी वेळात बनवून तयार होतात, त्याचबरोबर बनवायलाही अगदी सोप्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पहिली रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ आपल्याला 3 तास भिजवून घ्यायची आहे. भिजल्यानंतर 1 कप मुगाची डाळ भरलेली आहे. जर तुम्ही न भिजवता 1 कप मुगाची डाळ घेतली तर ही 2 कप मुगाची डाळ भरते भिजल्यानंतर, त्यामुळे हे प्रमाण लक्षात ठेवा. भिजण्या अगोदर जर तुम्ही मोजत असाल तर 2 कप मुगाची डाळ होईल. इथे मी भिजल्यानंतर मोजून 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता मुगाच्या डाळीमधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये डाळ घालून त्यामध्ये 1/3 कप पाणी घालायचं आहे. 2 अद्रकचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, 1 चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं आपल्याला मिक्सर जारमध्येच घालायचं आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर हळद घालायची आहे, हळद जास्त घालू नका. आता हे सगळं आपल्याला मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे, अजिबात जाडसर राहायला नको. हे बॅटर तयार करताना जास्त पाणी घालायचं नाही. इथे मी 1/3 कप पाण्याचा वापर केलेला आहे, यापेक्षा जास्त पाणी घालू नका. आणि चुकून जर पाणी जास्त झालं, बॅटर पातळ झालं तर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन घालून मिक्सरवरती हे बॅटर परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नको. त्यामुळे जरी बॅटर पातळ झालं तर तुम्ही बेसन पीठ ॲड करून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल, या पद्धतीने असायला हवी. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अजिबात पातळ कन्सिस्टन्सी बॅटरची ठेवायची नाही. परत एकदा तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघून घ्या. या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे आणि एकदम आपल्याला डाळ बारीक दळायची आहे. पुढची प्रोसेस करण्याआधी ज्यामध्ये तुम्ही ढोकळा तयार करणार आहात त्या भांड्याला आधीच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता बॅटरमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे, जेणेकरून ढोकळा घशामध्ये अडकणार नाही आणि ढोकळा मऊ तयार होईल. त्यानंतर यामध्ये 1 पाऊच इनोचा घालायचा आहे. इनो घातल्यामुळे ढोकळा छान जाळीदार, हलका फुलका आणि मस्त तयार होईल. इनो घातल्यानंतर व्यवस्थित एकाच दिशेने आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे. जास्त वेळ बॅटर फेटायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही. इथे मस्त असं बॅटर फुललेलं आहे. आता लगेच आपल्याला बॅटर टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि ही प्रोसेस करण्या अगोदरच आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. टीनला आता आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता इथे मी पाणी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला ट्रे ठेवायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरती ढोकळा 20 ते 25 मिनिटं झाकण लावून शिजवून घ्यायचा आहे.
हाय फ्लेम सुरुवातीला ठेवली की ढोकळा छान फुलतो, त्यामुळे सुरुवातीला हाय फ्लेम आणि नंतर मीडियम फ्लेम करून इथे ढोकळा मी 25 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला चाकूच्या मदतीने ढोकळा शिजलेला आहे की नाही ते चेक करायचं आहे. इथे चाकू पूर्णपणे क्लीन आलेला आहे, ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे, मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. आता ढोकळा आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत त्यासाठी लागणारी फोडणी तयार करायची आहे. इथे तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी आणि बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून व्यवस्थित हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. इथे मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता इथे ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. आता ढोकळा आपण डिमोल्ड करूया. अगदी इझिली हा ढोकळा डिमोल्ड होतो. व्यवस्थित आपल्याला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. इथे मस्त असा ढोकळा डिमोल्ड झालेला आहे. तुम्ही बघू शकाल अगदी जाळीदार मस्त असा हलका फुलका ढोकळा तयार झालेला आहे. छान अशी जाळी आलेली आहे ढोकळ्याला. ढोकळा जर असा जाळीदार आणि परफेक्ट व्हायला हवा असेल तर बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट ठेवायची, म्हणजे ढोकळा छान तयार होतो. आता ढोकळा आपण कट करून घेऊया. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कट करायचा आहे. जर गरम असताना ढोकळा कट केला तर व्यवस्थित ढोकळा कट होणार नाही, त्यामुळे ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ढोकळा कट करतानाच तुमच्या लक्षात आला असेल ढोकळा अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार झालेला आहे. ढोकळा तयार करताना सगळं प्रमाण परफेक्ट ठेवलं की ढोकळा अगदी मस्त तयार होतो. ढोकळा कट करून झाल्यानंतर त्यावरती फोडणी घालायची आहे. सर्व बाजूने ढोकळ्यावरती व्यवस्थित फोडणी घालायची आहे. इथे मी ढोकळ्यावरती फोडणी घातलेली आहे. आता तुम्ही ढोकळा बघू शकाल अगदी जाळीदार तयार झालेला आहे, सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा अगदी परफेक्ट ढोकळा इथे तयार झालेला आहे मुगाच्या डाळीचा. नक्की या पद्धतीने मुगाच्या डाळीचा ढोकळा बनवून बघा. तुम्हाला मी ढोकळा तोडून सुद्धा दाखवते. परफेक्ट अगदी मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. इथे पहिली नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे, पौष्टिक मुगाच्या डाळीचा ढोकळा. आता आपण दुसरी रेसिपी बघूया. त्यासाठी इथे एक वाटी मी भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ मी 3 तास भिजवून घेतलेली आहे. आता यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे मुगाच्या डाळीमधलं आणि मुगाची डाळ मिक्सर जारमध्ये घालून पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. आणि अशा प्रकारे आपल्याला मुगाची डाळ थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक आपल्याला वाटायची नाही. इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकाल, या पद्धतीने घट्ट असायला हवी, मीडियम थिक, जास्त घट्ट पण नाही आणि खूप पातळही नाही. जर बॅटरची कन्सिस्टन्सी खूप पातळ झाली तर याचे आपल्याला आप्पे तयार करता येणार नाहीत, कारण इथे आपण मुगाच्या डाळीचे आप्पे तयार करणार आहोत. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेला पालक घालायचा आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि पाव चमचा हळद घालायची आहे.
आता हे सगळं साहित्य बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे करण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे घट्ट असायला हवी. जर जास्त पातळ झाली तर आप्पे व्यवस्थित तयार होणार नाही. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकाल, या पद्धतीने घट्ट असायला हवी. आता इथे आप्पे तयार करताना आपण सोडा किंवा इनोचा वापर न करता आज आपण मुगाच्या डाळीचे आप्पे तयार करणार आहोत. इथे आप्पे पॅन मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आप्पे पॅनमध्ये एक एक चमचा बॅटर घालून आपल्याला आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपण सोडा किंवा इनोचा वापर न करता आप्पे बनवणार आहोत, तरीसुद्धा अगदी मस्त असे आप्पे तयार होतात. आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. खालच्या बाजूने आप्पे छान भाजले गेलेले आहेत. आता आप्पे आपण टर्न करून दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेऊया. अगदी इझिली हे आप्पे निघतात आणि मस्त असे आप्पे तयार होतात. या पद्धतीने एकदा मुगाच्या डाळीचे आप्पे बनवून बघा. पौष्टिकसुद्धा आहेत आणि पटकन तयार होतात आणि नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतके मस्त हे आप्पे तयार होतात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे छान आपण झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं आपल्याला आप्पे भाजून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे छान शिजले गेलेले आहेत आणि भाजले सुद्धा आहेत. तुम्ही बघू शकाल अजिबात आप्पे कच्चे राहिलेले नाहीत. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम आप्पे सर्व करायचे आहेत. इथे मस्त असे पौष्टिक मुगाच्या डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत. या पद्धतीने एकदा आप्पे बनवून बघा आणि लहान मुलांना सुद्धा खाऊ घाला, अगदी ते आवडीने खातील. तिसरी नाश्त्याची रेसिपी आहे कुरकुरीत मूग डाळीची भजी. अगदी मस्त ही भजी तयार होतात. मुगाच्या डाळीची भजी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हे प्रमाण कपने सुद्धा मोजून घेऊ शकता. मुगाची डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पाणी घातलेलं आहे. आता हाताने चोळून आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यामधली जी काही घाण आहे ती निघून जाईल. आता मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. डाळ आपण 15 मिनिटंच भिजवणार आहोत, त्यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही थंड पाण्यामध्ये डाळ जास्त वेळ भिजवली तरीही चालेल. इथे आपण 15 मिनिटं डाळ भिजवणार आहोत, त्यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्यामुळे डाळ लवकर भिजते. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटं डाळ भिजवून घ्यायची आहे. इथे 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया डाळ भिजलेली आहे की नाही. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे डाळ लवकर भिजते. इथे डाळ व्यवस्थित भिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. डाळ तोडून बघायची आहे. या पद्धतीने डाळीचे 2 तुकडे झाले की समजायचं डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. इथे डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे डाळीमधलं. आता इथे मी डाळीमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायची आहे आणि ह्या डाळीचं आपल्याला एक बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. जर गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी घाला, त्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. या पद्धतीने आपल्याला जाड बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. अशा प्रकारे थोडी थोडी डाळसुद्धा राहायला हवी.
म्हणजे भजी कुरकुरीत होतील. इथे डाळ मी वाटून घेतलेली आहे. आता ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मूग डाळीच्या भज्यांना मार्केटसारखी चव आणण्यासाठी आपण एक स्पेशल मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 मिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. धणे मी भाजून घेतलेले आहेत, बाकी सगळं साहित्य कच्चंच घेतलेलं आहे. आता हे खलबत्त्यामध्ये घालून आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरती वाटू नका, खलबत्त्यामध्येच आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे भज्यांना अगदी मस्त चव येते. इथे तुम्ही बघू शकाल या पद्धतीने आपल्याला जाडसर हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता जे आपण डाळीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते आपल्याला फेटून घ्यायचं आहे छान, म्हणजे इथे आपल्याला सोडा किंवा इनोची गरज पडणार नाही. मस्त असं हे डाळीचं मिश्रण फेटून घ्यायचं आहे अगदी हलकं होईपर्यंत. इथे तुम्ही बघू शकाल या पद्धतीने इथे मी डाळीचं मिश्रण फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर इथे मी बारीक कढीपत्ता कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. कढीपत्ता स्किप करू नका. त्यानंतर बारीक चिरलेलं अद्रक, बारीक चिरलेला लसूण, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे. इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे चटपटीतपणासाठी. तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता, जसं की गाजर, पालक. यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही, पाणी न घालता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर पाणी घातलं तर बॅटर पातळ होईल, त्यामुळे पाणी अजिबात घालायचं नाही. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता बॅटरची, या पद्धतीने असायला हवी, म्हणजे भजे छान कुरकुरीत होतील. जर बॅटर पातळ झालं तर भजे खूप तेलकट होतील आणि कुरकुरीत होणार नाहीत. आता बॅटर तयार झालेला आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला भजी तेलामध्ये सोडायची आहेत. इथे मी भजे तेलामध्ये सोडलेले आहेत. आता मीडियम फ्लेमवरती भजे छान कुरकुरीत होईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने भजे छान फ्राय झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा भजे आपण फ्राय करून घेऊया. भजे तेलामध्ये घातल्या घातल्या लगेच आपल्याला टर्न करायचे नाहीत, नाहीतर भजे फुटतील. त्यामुळे आता इथे मीडियम फ्लेमवरती मी भजे छान कुरकुरीत होईपर्यंत आणि गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवरतीच भजे आपल्याला फ्राय करायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत ते शिजले जातील, कच्चे राहणार नाहीत. ते मस्त असे कुरकुरीत मुगाची भजी तयार झालेली आहेत. आता या पद्धतीने आपण सगळी भजी फ्राय करून घेऊया. 15 मिनिटात डाळ भिजवून कुरकुरीत अशी मुगाची भजी तयार होतात. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही या पद्धतीने 15 मिनिटात डाळ भिजवून मस्त अशी कुरकुरीत भजी झटपट तयार करू शकता. चवीलाही अगदी अप्रतिम लागतात आणि झटपट तयारही होतात. इथे दुसरी बॅचसुद्धा मी फ्राय करून घेतलेली आहे. मस्त कुरकुरीत असे मुगाच्या डाळीची भजी तयार झालेली आहेत. ही भजी तुम्ही ग्रीन चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. या पद्धतीने मुगाच्या डाळीची भजी एकदा नक्की बनवून बघा. मुगाच्या डाळीची भजी बनवण्यासाठी आपण इथे इनोचा किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरीही मस्त अशी खुसखुशीत भजी तयार झालेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.